समजते क्या हुआ?
का रे क्या?
हमने हिंदी भात किया,
हा, मराठीत बात आहे आज.
मटणाच्या कोरड्या संगट खाल्ला
तुला खाल्ल्याला कोण विचारले रे बेनिया?
का?
हा, अरे बाबा, इथपर्यंत खंडेरायाचं नमन झालं, आता नमन कुणाचे करायचं?
हा नमन झालं. आता नमन करा त्या मोग्याच का?
ए मोग्याचं नाव त्याला दिवट्या मामाचं म्हणायचं.
हा दिवट्या मांगाच, दिवट्या मांगा मामाच.
काय मामाच? हा, त्याला काहीतरी लावलं पाहिजे.
हा त्याला वय त्याला लावा की बैल.
हा, बैल लावतो रे.
अव खंडेरायाचा बेल म्हणा लावा त्यांना.
हा, भंडारा म्हण की.
हा
जावा लावा जावा.
असं केला
हा मग
नाही गडी ठेवू जरा कामाला जरा जास्त.
कामाला ना मग त्यांना बी कधी आलं पाहिजे.
मग
लावले लावले.
भंडाराही लावला.
हो.
तसंच आपल्या आंबे मातेचा
हा, कुकू लावतो का बुकुबू लावतो रे?
अव ते कुंकू लावा.
म्हणजे कुंकू लावला पाहिजे.
कुंकू कसा लावायचा माहितीये का बागोबा?
कसा आहे?
नागपूर ती केसपुरापर्यंत लावला पाहिजे.
म्हणजे नागपूर ते केसपूर लावतो की.
हा अरे वा वा वा, काय ही मुत्री दिसते.
आ काय दिसते?
काय म्हणलो मी?
अरे बाबा, दिस इज मूर्ती म्हणावं.
ती देशी नाही, ती ती पुलुटरी आहे.
हा, कुटरी नाही.
मग
अरे बाबा, देवट्या मामा आहे.
हा बरं भंडाराही लावला, कुंकूही लावलं.
लावला लावला. हो,
हे रेडकाला काजळ घाला,
रेडकाला
म्हणजे लेकराला काजळ घाला. काजळ नाजूकस घालायचं, नाजूकस.
म्हणजे काजळ घालायचं. काजळ कसं घालायचं?
तुम्हाला माहित नाही, मला विचारून घ्या.
ए हे आ
काजळ कसं घालायचं बागोबा?
कस?
बाळ कसं आईला घालतं तसं.
ए उरपाटी औलाद, बाळायला काजळ घालतो रे.
म्हणजे उलट झालं का माझं?
नाही सवत झाले या.
म्हणजे आई कशी बाळाला घालते मांडी खाली घेऊन, तसं त्याच्या मांडीवर बसून काजळ घाला.
हा, म्हणजे तुझी बायको तुझ्या बाळाला मांडी खाली घेती वीर?
न, मांडीवर घेऊन म्हणलं.
म्हणजे मांडीवर घेऊन काजळ घातलं पाहिजे.
हा.
घालतो की.
अजून काजळ घालायला कुठं जायचं? बोशाला जायचं का ह्याला जायचंय?
ए बेन्या, हिंद केसरी म्हणतोस का हिंद केसरी?
औ. केसकर ना हो, हिंदी केसरी.
हा, हा, हा.
लय लांब लांब कुस्त्या खेळल्या त्या गाड्यानं.
होय.
अ,
अ, खरं बोलायचं देवायचं दारात.
खरं आहे, खरं.
चांगला का पळताय? आता काय म्हणायचं? येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
हा, जेवायला म्हणतंय, जेवायला.
अहो मोठ्यानं म्हणा, ती जेवायला म्हणाले या.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
जेवायला वाढ म्हणतंय.
अहो मगाशी तर मटण खाल्ला आणि जे-
येळकोट येळकोट जेवायला वाढ, येळकोट येळकोट जेवायला वाढ म्हणतंय.
नीट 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 म्हणा, नीट म्हणा.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
हा, लिंबू फोडून खावान जाऊन बसा. वा वा वा. नेमाप्रमाणे दिवट्या मामाचं नमन झालं.
झालं.
आता नमन ह्याच भगवंताचं केले पाहिजे.
केलं पाहिजे.
पाली जेजुरी मंगसुळी बाळ वाटंबर तिथून देव खंडेराय आले पाहिजे आणि माझ्याच भोळ्या भक्ताला शुभ आशीर्वाद दिला पाहिजे.
हा. हा.
त्याच खंडेरायाला कसं बोलवायचं सांगतो, ऐकून घ्या.